हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका झटपट रेसिपीमध्ये. आज आपण पोहे आणि रव्यापासून नाश्ता बनवणार आहोत, ते पण अगदी 10 मिनिटांमध्ये. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी एक वाटी पोहे घेतलेत, जे आपण रेग्युलर कांदे पोहेसाठी वापरतो तेच पोहे आहेत. तर हे एक वाटी पोहे आहेत, साफ करून घेतलेत. आता आपण धुवून घेऊयात. तर इथे मी हे पोहे धुवून घेतलेत. असंच आपण आता हे 2-3 मिनिटासाठी ठेवायचं. तर 2-3 मिनिटांनी पोहे चांगले भिजलेले आहेत. याच्यामध्ये अर्धी वाटी रवा टाकून घ्यायचा आहे. जाड बारीक कोणताही तुम्ही वापरू शकता. तर इथे मी बारीक रवा टाकून घेतला आहे. नंतर आपण हे मिक्सरमध्ये फिरवूनच घेणार आहोत. अर्धी वाटी दही टाकून घेऊयात आणि याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचे. तर आणखीन थोडंसं मी पाणी याच्यामध्ये टाकून घेतले. पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतो. रवा आणि पोहे किती पाणी ॲब्झॉर्ब करतात त्यानुसार आपण पाणी इथे ॲडजस्ट करायचं आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. तर हे चांगलं आता आपण मिक्स करून घेतले. तर याच्यामध्ये पोहे आणि रवा आहे, तर हे चांगलं भिजलं जाईल त्यासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि 5 मिनिट रेस्ट होण्यासाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण डोशासोबत खाण्यासाठी चटपटीत चटणी बनवून घेऊयात. तर इथे एक वाटी मी सुक्या नारळाचा किस घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या, 4 लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकूया आणि एकदम फाईन अशी हिरवी नारळाची चटणी तयार करून घेऊयात. याच्यामध्ये तुम्ही 1-2 चमचे फुटाणा, दही किंवा लिंबाचा रससुद्धा टाकू शकता, त्याने खूप चांगली टेस्ट येते. तर एकदम आपण इथे मस्त चटणी बनवून घेतली आहे. आणखीन याची टेस्ट वाढण्यासाठी आपण याला तडका देऊन घेऊयात. तर इथे छोट्या टोपामध्ये मी एक पळी तेल टाकून घेतले. पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी टाकायची. जिरे मोहरी चांगली तडतडली की एक लाल मिरची, सुकी लाल मिरची ती तोडून टाकली. थोडासा कढीपत्ता टाकूया आणि ही गरमागरम फोडणी या चटणीमध्ये टाकून घेऊयात. तर मस्त झटपट अशी आपली इथे नारळाची चटणी तयार आहे. सुक्या नारळाच्या ऐवजी तुम्ही इथे ओला नारळ वापरला तरीसुद्धा चालेल. तर आपली चटणी झाली तोपर्यंत इथे पोहे आणि रवा चांगले भिजलेले आहेत. हे पहा, सर्व पाणी रवा आणि पोह्यांनी ॲब्झॉर्ब करून घेतले. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर अगोदर मी अर्धं टाकून घेते मिश्रण आणि नंतर अर्धं वाटून घेते. आता याच्यामध्ये लागेल तसं आपण पाणी टाकून घेऊया. तर हे एकदम आपल्याला फाईन असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर जसं डोशाचं पीठ असतं ना, सेम तसंच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी राहिलेलं सुद्धा सर्व असंच हे पीठ वाटून घेतले. तर पाहू शकतात. तर लागेल तसं पाणी टाकून आपण हे मिश्रण एकदम फाईन असं वाटून घेतले. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. तुम्हाला जर खूप घट्ट वाटत असेल तर यामध्ये आणखी थोडंसं पाणी टाकू शकता आणि पातळ झालं असेल तर रवा किंवा पोहे मिक्सरवरती बारीक करून याच्यामध्ये टाकू शकतात. अदरवाईज तांदळाचं पीठसुद्धा वापरलं तरी चालेल. आता याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे पाणी आणखीन टाकून घेतले आणि परत एकदा हे आपण चांगलं मिक्स करून घेऊयात.
तर हे चांगलं आता आपण मिक्स करून घेतले. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि परत हे व्यवस्थित हलवून घेऊयात. तर याची कन्सिस्टन्सी अशी आपण ठेवलेली आहे पहा. तर जसं इडली डोशाचं पीठ असतं ना, सेम तशीच याची थिकनेस ठेवली आहे. आता पॅन गरम झाले की त्यावरती थोडंसं तेल लावून घेऊया आणि याच्यावरती पाण्याचा थोडासा शिंतोडा देऊन रुमालाने हे आपण पुसून घेऊयात, म्हणजे पॅनचं टेम्परेचर व्यवस्थित राहील आणि डोसे व्यवस्थित बनले जातील. आता इथे आपण जेवढे डोसे बनवायचे आहेत लहान मोठे, त्यानुसार तुम्ही मिश्रण या पॅनवरती टाकून घेऊ शकतात. तर इथे मी पेल्यानेच हे मिश्रण टाकून घेतले. आता आपण हा डोसा भाजून घेऊयात. तर याला पेल्याने किंवा चमच्याने पसरवायचं नाही. सहज असा पॅन इकडे तिकडे जर व्यवस्थित फिरवला तर हे लगेचच मिश्रण पसरलं जातं आणि याला चांगले बबलसुद्धा पडले जातात. तर हा डोसा खूप मऊ असतो. तर अतिशय मऊ लुसलुशीत हा डोसा बनवून तयार होतो. आपण इथे पोहेसुद्धा वापरलेत रव्यासोबत. तर हा डोसा ना थोडासा पॅनला चिटकला जातो, त्यामुळे काढण्याची घाई करायची नाही. डोसा व्यवस्थित एक साईडने भाजू द्यायचा आणि नंतरच याला काढून घ्यायचे. तर आता आपण डोसा खालच्या साईडने काढून घेतला आहे. तर हा डोसा तुम्ही एक साईडने भाजू शकता, तुम्हाला आवडत असेल तर दुसरी साईड भाजून घेतली तरीसुद्धा चालेल. तर दोन्ही साईडने हा डोसा मी भाजून घेतला आहे. तसं तर एका साईडने भाजला जातो. आता आपण हा काढून घेऊयात. तर हा डोसा काढल्यानंतर ताटामध्ये ठेवायचं नाही, खूप पाणी सुटतं. अशा मोठ्या चाळणीवरती ठेवायचं, म्हणजे याची व्यवस्थित वाफ निघून जाते आणि डोसे व्यवस्थित राहतात, ओले चिकट होत नाहीत. तर दुसरासुद्धा मी डोसा असाच बनवून घेतला आहे. यालासुद्धा चांगली जाळी पडली आहे आणि डोसा जरा वेळ भाजू द्यायचा आहे. उलटण्याची घाई करायची नाही. काय होतं, आपण उलटायला लवकर जातो आणि मग ते डोसे पटकन व्यवस्थित भाजलेले नसतात आणि मग निघत नाहीत व्यवस्थित. त्यामुळे डोसा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर दुसरासुद्धा डोसा मी भाजून घेतला आहे. कडेने थोडंसं आपण तेलसुद्धा सोडून घेतलेलं. तर अशा पद्धतीने हा सुद्धा डोसा आपण काढून घेऊयात. हे पहा, एक साईडने भाजले तरीसुद्धा खूप चांगले लागतात नारळाच्या चटणीसोबत. तुम्हाला आवडत असेल तर दोन्ही साईडने सुद्धा सांगितल्याप्रमाणे भाजू शकतात. तर अशा पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व डोसे मी बनवून घेतले. तर कशी वाटली तुम्हाला साधी सोपी 10 मिनिटांमध्ये होणारी ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे डोसे असतानाच खूप मऊ लुसलुशीत असतात आणि त्यामुळे हे बनवताना ना जरासं किचकट वाटतं, पण जर ते व्यवस्थित भाजले ना तर चांगले बनले जातात. तर इथे आपले नारळाची चटणी डोसे तयार आहेत. अशाच नवनवीन साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण आठवड्यातून 6 रेसिपी अपलोड करत असतो. तर शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे.
तर याच्या अगोदरसुद्धा आपण आठवड्याच्या 6 दिवसांच्या 6 इन्स्टंट झटपट होणाऱ्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही पाहिल्या नसतील तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. आणि आणखीन इथून पुढच्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून ठेवा, त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओ पाहायला मिळतील. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.